नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar तासगाव यश अग्रोलॅब पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी जो आपला संवाद चालू आहे त्या संवादामध्ये स्वागत करतो. विषय थोडासा जुना आहे, कारण हल्ली पी जी आर प्रचंड वाढत गेले, त्यामुळं गर्डलिंग लोकांना करू वाटत नाही किंवा तसे करणाऱ्या कुशल कामगारांची संख्या सुद्धा तशी कमी झाली. पण ह्यानं नुकसान मात्र आपलं खूप झालं बागायतदार बंधूंनो. गर्डलिंगमुळं मण्याची जाडी, मण्याची गर, मण्याची लांबी जे तुफान मिळते आपल्याला, ती लांबी आपण ते सोडलं आणि पी जी आरच्या पाठीमागं लागलो, इथं खूप मोठं नुकसान आहे. गर्डलिंगनं होतं काय, जे अन्न मुळाने उचललेलं असतं ते सायलेमधून वर जातं, सूर्यापासून फोटोसिंथेसिस होतं आणि त्याच्यापासून अन्न तयार होतं आणि हे अन्न त्या वेलीच्या मुलाबाळांना म्हणजे शाखी वाढेला, फळांना आणि खाली मुळांना सुद्धा दिलं जातं. हे तयार झालेलं अन्न काही कालावधीसाठी आपण खाली जाण्याचं थांबवतो, म्हणजे आपण त्या झाडाचा फ्लोएम लेवल कट करतो, त्याला आपण गर्डलिंग म्हणतो. म्हणजे बाहेरची जी साल आहे त्याला आपण फ्लोएम म्हणतो आणि ती काही कालावधीसाठी आपण थांबवली, खाली जाणारा अन्न पुरवठा थांबवला तर तो सगळा अन्न पुरवठा मण्यात शोषला जातो. त्यामुळं मण्याची फुगवण आपल्याला खतरनाक मिळते, मण्याची लांबी सुद्धा खतरनाक मिळते आणि हे बरोबर आपण टाळत गेलो आणि त्यामुळं विपरीत परिणाम आपल्या अर्थकारणावर व्हायला लागले. बागायतदार बंधूंनो, गर्डलिंग मस्ट आहे. डबल कचाचं गर्डलिंग केलं तर अत्यंत चांगली गोष्ट आहे. गर्डलिंगचा आकार हा तीन एम एम पेक्षा जास्त असू नये. शेजारी चित्रात आपण तो दाखवतोय. गर्डलिंगची साल ओलांड्याच्या खाली एक ते दीड फूट अंतरावर किंवा जमिनीपासून दीड ते दोन फूट अंतरावर म्हणजे झाडाच्या मध्यावर जरी आपण गर्डलिंग केलं तरी चालू शकेल, पण जेवढं जास्तीत जास्त खाली करता येईल तेवढं खाली करण्याचा प्रयत्न करावा. गर्डलिंग केल्यामुळं मण्यातली गर, मण्याचा कलर, मण्यातली साखर या अत्यंत चांगल्या पद्धतीने वाढते. झाडाचं लाईफ सुद्धा चांगलं वाढतं. गर्डलिंग केल्यानंतर त्यावर जखम जी तयार होते त्या जखमेला शेण किंवा पेस्ट कॉपर ऑक्सिक्लोराईडची लावावी. त्यात इंडॉल ब्युटिरिक ॲसिड एकरी एक ते दोन ग्रॅम टाकावं, म्हणजे दोन ग्रॅम एक दोन लिटर पेस्ट करावी, त्यात कॉपर ऑक्सिक्लोराईड टाकावं किंवा शेण टाकावं. फक्त शेण देशी गाईचं असेल तर चांगलं. त्या गाईला सुद्धा कोणत्याही प्रकारचे इन्सेक्टिसाइड लावलेलं नसावं, गोचडीसाठी सुद्धा, कारण त्याचा रेसिड्यू राहण्याची शक्यता असते. यासाठी मग कॉपर ऑक्सिक्लोराईडची पेस्ट तयार करा आणि ती पेस्ट त्यात I B A टाका आणि ती पेस्ट लावून घ्या. बघा तर म्हणून गर्डलिंग इथून पुढच्या काळात आपल्याला करावंच लागेल. त्यामुळं आपला पैसाही चांगला वाचतो आणि अत्यंत चांगल्या पद्धतीचा फायदाही आपल्याला मिळतो.
गर्डलिंगसाठीचे चाकू, गर्डलिंगसाठीची जी यंत्र डबल आकाराचे चाकू मिळतात, तेही चाकू बाजारात मिळतात. त्यामुळं गर्डलिंग मस्ट आहे. गर्डलिंग घेण्याचा प्रयत्न, गर्डलिंग करण्याची वेळ अशी आहे, मनी सेटिंग झाल्यानंतर पहिला डीप दिल्या दिल्या गर्डलिंग करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे जवळजवळ एक पन्नास पंचावन्न छप्पन सत्तावन्न दिवसाच्या आत आपलं गर्डलिंग झालेलं असावं. जेवढं लेट गर्डलिंग तेवढे परिणाम कमी, जेवढं लवकर गर्डलिंग तेवढा परिणाम आपल्याला चांगला मिळतो. बागायतदार बंधूंनो, संवाद कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.